पेंडिंग आहे हा पूर्ण तरी करावा किंवा रद्द तरी करावा काय जे असेल धोरण सरकारचं ते या ठिकाणी आम्हाला समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय आज शेतकरी अडचणीमध्ये आहे पण या ठिकाणी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये त्रोटक बाबींचा उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे आज शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये कापूस उत्पादन घडतून आहे कापसाला भाव नाही मागच्या दहा वर्षापूर्वी जो कापसाला भाव होता तोच आज भाव आहे साडेसात हजार सात हजाराच्या वर कापूस विकला जात नाही इतर ती कापसाला उत्पादनाला शेती उत्पादनासाठी लागणाऱ्या साऱ्या किमती उत्पादनाच्या साठी लागणाऱ्या साऱ्या वस्तूंच्या किमती वाढल्या परंतु शेतीमालाचे भाव बाकी मर्यादित राहिले वाढले नाही मग अध्यक्ष महोदय अशा ठिकाणी शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही तुरीला भाव नाही चण्याला भाव नाही अशा स्थितीमध्ये सरकारने या ठिकाणी कापूस उत्पादकांना अनुदान दिलं पाहिजे पर क्विंटल किंवा पर हेक्टरी या संदर्भातली शेतकऱ्यांची मागणी आहे त्याच्याबद्दलचा उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नाही अध्यक्ष मत आहे कापसाच्या संदर्भामध्ये असं सोयाबीन आम्ही एवढं खरेदी केलं असं सरकार म्हणत आहे पण सोयाबीन खरेदी केंद्र आज बंद आहे तूर खरेदी केंद्र सुरू नाही आहे ज्वारी खरेदी केंद्र सुरू नाही आहे मग सोयाबीन खरेदी हरभरा खरेदी केंद्र बंद केलेले आहे केंद्र सरकार त्या संदर्भात भाव निर्धारित की या या मॅक्सिमम भावाने घेणार आहोत पण खाली पाहिलं तर राज्य सरकारकडे त्या ठिकाणी त्या खरेदी होत नाही किंवा त्याचे खरेदी केंद्र अद्याप उघडले गेले नाही आणि मग शेतकऱ्याला अडचणीच्या कालखंडामध्ये मदत व्हावी म्हणून सरकारने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे राज्यपाल याबाबत उदासीन दिसत आहे अध्यक्ष महोदय यामधून जर पाहिलं तर व्यापाऱ्यांचं भलं होऊन राहिलेलं आहे व्यापारी कमी भावना शेतमाला तर घेत आहेत म्हणून शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी ज्या काही योजना पाहिजे होत्या त्याच्या संदर्भामधला उल्लेख या ठिकाणी नाही आपण म्हटलं याच्यामध्ये की सौर शक्तीवर चालणाऱ्या किंवा सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपांच्या संदर्भामध्ये सतेज पाटील साहेब किंवा अन्य आणखी याच्या संदर्भामध्ये बोलले पण मला सरकारला सांगायचं सा की हे कुठलं धोरण आहे War, ना ना वर वर सोलर वर घ्यायचं असेल कंपल्सरी करत असताना तुम्हाला एग्रिकल्चर कनेक्शन मिळणारच नाही अशा स्वरूपाचे सरकारने आदेश काढले आहे म्हणजे आता नवीन एट कनेक्शन तुम्हाला विहिरीवर घेता येणार नाही बोरवर घेता येणार नाही पाटबंधार एखाद्या एखाद्या धरणामध्ये तुम्हाला घेता येणार नाही घ्यायचं असेल तर सोलर वर घ्या आणि घ्यायचं असेल तर साडेसात हजारच मिळेल साडेसात हार्स वार किंवा दहा स्वास जरी केलं त्याच्यामध्ये तरी सोलर वरून जे काही मोटार आम्ही बसवणार आहोत त्याला कमी दाबाचं पाणी टाकायला मिळतं आणि मग पाईपलाईन मधून किंवा स्प्रिंकलरद्वारे पाणी आम्हाला जायचं असेल तर आम्हाला देता येत नाही आणि मग आणखी सोलरद्वारे जर पंप चालवायचा असेल तर दोनशे अडीचशे फुटाच्या वर तो चालत नाही आज बोरला पाणी लागतं ते हजार हजार अकरा अकराशे फुटापर्यंत पाणी लागतं आणि मग अठ्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी आम्हाला उपसा करायसाठी सोलर सोलर पंप हा पुरेसा होत नाही त्या ठिकाणी तरी अग्रिकल्चर कनेक्शन देण्याची आवश्यकता हो आहे दे कनेक्शन ही मुळामध्ये मोठी भूमिका आहे शेतातल्या शेतात सुद्धा तुम्हाला आता कनेक्शन ट्रान्सफर करता येणार नाही नवीन कनेक्शन तुम्हाला घेता येणार नाही पीडी कनेक्शन जे पूर्वी होते ते पुनरुज्ज्वत करता येणार नाही तुम्हाला आता मग अशा स्वरूपाचं जर असेल तर उद्याच्या कालखंडामध्ये बागायती कसे होईल उद्याच्या कालखंडामध्ये शेती सिंचनासाठी उपयोग कसा होईल साडेसात हार्स पॉरेपर्यंत तुम्ही या ठिकाणी विजेचं बिल माफ केलं साडेसात पर्यंत बरं साडेसात वॉर्स पर्यंत मोटर आहेत कमीत कमी माझी मागणी राहणार आहे की ज्यावेळेस सोलर पंप ज्या तुम्ही कनेक्शन देत नाही तर या ठिकाणी पंधरा हॉर्स पर्यंत तरी विजेच्या कनेक्शन इलेक्ट्रिक पंप आहे त्याचं वीज बिल माफ केलं पाहिजे सरकारने कारण आता लांबून पाचशे मीटर पाच पाच किलोमीटर दोन किलोमीटरवरून पाणी आणत असताना त्या ठिकाणी साडेसात हॉर्सवरून पाणी आम्ही आणूच शकत नाही किंवा हजार फुटावरून पाणी काढायचं असेल तर साडेसात हार्स वरचे मोटार ते पाणी उपसू शकत नाही अशा ठिकाणी एकतर या कृषी पंपासाठी लागणारे कनेक्शन जे आहेत अॅग्रिकल्चर कनेक्शन ते परत पुरोवत सुरू करावे ज्याला गरज आहे तो कृषी पंपाचं कनेक्शन घेईल ज्याला गरज आहे गरज नाही कृषी पंपाच्या नवीन एग्रिकल्चर कनेक्शनचे तर सोलर पंपाचं घेईल पण असं जबरदस्ती करणं असं कंपल्सरी करणं मला वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा आपण केली पण या अधिवेशनामध्ये ते कर्जमाफीच्या संदर्भात काही पावलं आहे असं मला वाटत नाही आशा करूया की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल पण कर्जमाफीची घोषणा करत असताना दुसऱ्या बाजूला एक लक्षात घेतलं पाहिजे एक तर कर्जमाफी करा धोरण निश्चित करा मग कर्ज माफी करणारा असं समाजला बरोबर कोणी शेतकरी कर्ज भरायला तयार नाहीये आणि कर्ज भरायला तयार नाही त्यामुळे सहकारी बँका ज्या आहेत त्या अडचणीमध्ये यायला लागल्या एनपी वाढत चालला एन पी वाढत चालले एका बाजूला एन पी वाढतोय दुसऱ्या बाजूला कर्जमाफी होत नाही एक आशा लावून ठेवली कर्जमाफीच्या संदर्भामध्ये तर ते धोरण निश्चित करून या अधिवेशनात अधिवेशनातरी कर्जमाफी झाली पाहिजे अशी सरकारला या निमित्तानं मागणी करणार आहे अध्यक्ष महोदय मागच्या कालखंडामध्ये कर्जमाफीची घोषणा केली किंवा मागच्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांसाठी घोषणा केल्या त्याची चूरप झाली नाही जो नियमित कर्ज भरणार आहे त्याला पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान देऊ अशी घोषणा आपण केली काही शेतकऱ्यांना तो, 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 तो मिळालं पण अजून साठ सत्तर शेतकऱ्यांना टक्के शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलंच नाही मग घोषणा करतात निव्वळ आणि घोषणेची अंमलबजावणी होत नाही किती घोषणा आजपर्यंत सरकारने केल्या किती घोषणांची अंमलबजावणी सरकारकडनं झाली मग या घोषणांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्या ठिकाणी उल्लेख असायला हवा पाहिजे दुर्दैवानेचा उल्लेख नाही आहे